ऑफिस आणि घर सांभाळताना गृहिणींना तारेवरची कसरत करावी लागते. अशा वेळी काही सोप्या टिप्स तुम्हाला स्वयंपाकघरात मदत करू शकतात. त्याने तुमचा वेळही वाचेल आणि किचनमधील कामेही सोपी होतील. या टिप्स अगदी सोप्या आहेत, काही तर आपल्या माहितीच्या असतील पण आपण ते वापरायला विसरतो. चला तर मग वेळ न घालवता लगेच आपण किचन टिप्स पाहणार आहोत. पहिली टिप्स, टमाट्याचा पल्प पटकन काढण्यासाठी कुकरमध्ये आपण ज्यावेळेस टोमॅटो ॲड करतो त्याबरोबर थोडंसं मीठ ॲड करून घ्यायचं, म्हणजे त्याची साल ही पटकन निघते. मीठ टाकल्यामुळे टोमॅटो ही पटकन शिजल्या जातो. नंबर दोन, फळांचा रस काढण्यासाठी घरात जर ज्युसर नसेल तर फळ खिसणीवर व्यवस्थित खिसून घ्यावे आणि त्याचा रस व्यवस्थित निघतो. वरणासाठी डाळ शिजवताना त्यामध्ये अर्धा चमचा मेथीची पुरचुंडी करून ठेवावी, यामुळे वरण अगदी रुचकर होते आणि पचनासही हलके होते. त्याचबरोबर थोडीशी हळद आणि एक चमचा तेलही ॲड करावं, म्हणजे डाळ व्यवस्थित शिजल्या जाते. घरी आपण बऱ्याच वेळा पावभाजी बनवतो पण पावभाजीला व्यवस्थित रंग येत नाही. अशा वेळी त्याच्यामध्ये थोडंसं बीट खिसून घालावं, याच्यामुळे पावभाजीला रंग अगदी सुरेख येतो आणि खायला तेवढीच चवदारही लागते. पुढची टिप्स, ताकाची कढी केल्यावर कधी कधी ती फाटल्यासारखी दिसते, त्यावेळेस काय करायचं, एक चमचा बेसन पीठ ताकामध्ये ॲड करायचा किंवा दहा ते बारा शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे ते याच्यात ॲड करायचं, व्यवस्थित मिक्स करायचं. नंतर कढीला व्यवस्थित फोडणी देऊन घ्यायची. फोडणी दिल्यानंतर पहिली उकळी आली की गॅस बंद करायचा, म्हणजे कढी आपली फाटल्यासारखी दिसत नाही. जर कढी तुम्ही हाय फ्लेमवरती जास्त उकळत राहिला तर कढीची चव निघून जाते आणि खायला चवदार अशी लागत नाही. त्याच्यामुळे शक्यतो कढीला एक उकळी आली की गॅस बंद करून घ्यायचा. आपण बऱ्याच वेळा धिरडी बनवतो. धिरडी बनवताना कांदा आपण कापून घालतो, त्याऐवजी तुम्ही काय करायचा, कांदा व्यवस्थित खिसून घालायचा किंवा पातळ चिरून घेतला तरी चालेल. याच्यामुळे धिरडी हे अगदी कुरकुरीत होतात. एक चमचा त्याच्यात तांदळाचं पीठही ॲड करायचं, याच्यामुळे कुरकुरीत धिरडी होतात आणि खाताना चवही छान लागते. लाल मिरचीचं तिखट आपण एकदाच दळून आणतो, पण काही महिन्यानंतर त्याचा कलर कमी व्हायला लागतो. असं होऊ नये यासाठी लाल मिरची दळायला देण्यापूर्वी तिला अर्धा चमचा मोहरीच्या तेलाचा हात व्यवस्थित लावून घ्यायचा, म्हणजे वर्षभर लाल रंग राहतो. वर्षभरासाठी तिखट, मसाले, हळद यांना कीड लागू नये यामध्ये हिंगाचे खडे टाकून ठेवा. हिंग नसेल तर तुम्ही जाडं मीठही वापरू शकतात. मोठं वापरलं म्हणजे आपल्याला मसाल्यामधून बाजूला काढायला सोपं पडेल, यासाठी आपण हिंगाचे खडे किंवा जाडं मीठ वापरू शकतात. बऱ्याच वेळा काय होतं, आपण शिळं अन्न खाल्लं म्हणजे रात्रीची पोळी असेल, भाकरी असेल, सकाळी खाल्ली तर पोट बिघडतं. त्यावेळेस काय करायचं, आल्याचा रस अर्धा चमचा, लिंबाचा रस अर्धा चमचा एकत्र करून त्यात अगदी थोडंसं सेंधव मीठ टाकायचं, काळं मीठ, आणि हे पिऊन घ्यायचं आणि नंतर एक ग्लास पाणी प्यायचा. याच्यामुळे आपल्या पोटाला आराम भेटतो. स्वयंपाक करताना जळालेली भांडी साफ करण्यासाठी त्यात अर्धा चमचा रांगोळी आणि अर्धा चमचा कोणताही डिटर्जंट पावडर टाकून भांडी घासा, भांडी अगदी स्वच्छ निघतात. जर काचेचे भांडे असतील तर फक्त रांगोळ लावायची, रांगोळीने व्यवस्थित काच पुसून घ्यायची आणि आपले काचेचे भांडे अगदी चकाचक असे निघतात. घरामधील काजू असतील, बदाम असतील, मनुके असतील किंवा इतर ड्रायफ्रुट्स असतील याला कीड लागू नये म्हणून डब्यामध्ये दोन ते तीन लवंग टाका किंवा तुम्ही सुकामेवा हवाबंद डब्यामध्ये व्यवस्थित पॅक करायचा आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा. हे केलं तरी चालेल. पोळी लाटताना जर बेलण्याला चिटकत असेल तर यासाठी आपण लाटणे फ्रीजमध्ये गार करून पोळ्या लाटल्याने पीठ लाटल्यावर चिकटत नाही. हिरव्या भाज्या शिजवल्यानंतर त्याचा रंग जातो, त्याकरिता भाजी शिजवताना अर्धा चमचा साखर त्यात घातल्यास भाजीचा रंग जात नाही आणि भाजी खाताना अगदी चवदार अशी लागते. ताज्या बटाट्याचे चिप्स बनवताना कापलेले कच्चे चिप्स थंड पाण्यामध्ये अर्धा तास ठेवल्यानंतर वाळवायला ठेवावे, त्याने ते फार क्रिस्पी बनतात. बटाटे कांदे एकत्र साठवू नये, त्यामुळे बटाटे लवकर खराब होतात. लसूण आणि बटाटा एकत्र ठेवला तरी चालेल, बटाट्यांना लवकर ते मोड येत नाही. अशा वेळेस तुम्ही लसूण बटाटा एकत्र ठेवू शकतात, फक्त कांदा आणि बटाटा ठेवायचा नाही. पोळ्याच्या डब्यात जर अद्रकाचे एक ते दोन काप ठेवल्यास पोळ्या अगदी नरम राहतात आणि पोळ्यांना उग्र वास येत नाही, कारण गरम गरम जर पोळी ठेवली तर शेवटच्या पोळीला म्हणजे डब्यातल्या खालच्या पोळीला वास येतो. अशा वेळी अद्रकचा वापर अगदी उपयुक्त ठरतो. मेदूवडा आपण बऱ्याच वेळा बनवतो, पण मेदूवड्याचं बॅटर व्यवस्थित झालं की नाही हे कसं चेक करायचं ते पाहणार आहोत. मेदूवडा बनवण्यासाठी सर्वात प्रथम रात्री डाळ भिजायला टाकायची आणि सकाळीच बारीक करायची, म्हणजे डाळ व्यवस्थित भिजल्यानंतर आपली डाळ व्यवस्थित वाटल्या जाते आणि मेदूवडे व्यवस्थित होते. त्याचबरोबर मेदूवड्याचं बॅटर बनवल्यानंतर जास्त पाणी वापरायचं नाही, कमी पाण्यातच व्यवस्थित डाळ फिरून घ्यायची, व्यवस्थित फेटून घ्यायची. एका बाउलमध्ये किंवा वाटीमध्ये पाणी घ्यायचं, याच्यामध्ये आपण फेटून घेतलेली डाळ थोडीशी ॲड करून घ्यायची. ती जर वरती तरंगली तर समजून जायचं आपलं मेदूवड्यासाठी बनवलेलं बॅटर हे परफेक्ट तयार झालेलं आहे आणि याचे तुम्ही मेदूवडे बनवू शकतात. दहीवडा मऊ होण्यासाठी पिठात उकडलेले बटाटे बारीक करून घालावे, याच्यामुळे दहीवडे अगदी मऊ होतात. डोशाचं पीठ आपलं पांढरे शुभ्र आणि डोसे कुरकुरीत होण्यासाठी डोशाचं पीठ भिजवताना, तांदूळ भिजवताना त्याच्यामध्ये दोन चमचे साबुदाणा ॲड करून घ्यावा आणि तो व्यवस्थित बारीक केल्यानंतर त्याचे डोसे बनवून पहा, अगदी पांढरे शुभ्र आणि कुरकुरीत असे होतात. कारल्याची भाजी बनवली तर कडू होते, असं होऊ नये यासाठी कारले चिरून घेतल्यानंतर लिंबू आणि मीठ लावून थोडीशी हळद लावून अर्धा तास ठेवावे, त्यानंतर त्याची भाजी करावी, याच्यामुळे कारले अजिबात कडू होत नाहीत. छोले बनवण्यासाठी तुरटी फिरवलेल्या पाण्यात छोले भिजवावे, त्याने छोले अगदी मऊ होतात. साखरेच्या डब्याला जर मुंग्या लागत असतील तर साखरेच्या डब्यामध्ये लवंगा ठेवावे, याच्यामुळे मुंग्या लागत नाही.
मलईमधून जास्तीत जास्त तूप काढण्यासाठी त्यामध्ये बर्फ किंवा थंड पाण्याचा वापर करावा. असं केल्यामुळे काय होईल, सर्व लोणी वेगळं होईल आणि ताक खाली राहील. लिंबांना जास्त दिवस ताजे ठेवण्यासाठी उन्हाळ्यात लिंबू सरबत आरोग्यासाठी फार ऊर्जादायक असते. त्यासाठी लिंबू बाजारातून आणल्यावर ते लवकरात कडक होऊन चवहीन होतात. यासाठी लिंबूंना नीट धुवून नंतर पुसून घ्यायचं आणि त्याला नारळाचं तेल व्यवस्थित लावून फ्रीजमध्ये ठेवल्यास ते बरेच दिवस ताजे राहतात. कुरकुरीत पुऱ्या बनवण्यासाठी कणकेमध्ये दोन चमचे ग गरम तेल वापरावे, त्याचबरोबर एक चमचा साखर वापरावी. कुरकुरीत भजे असतील किंवा बटाटा वडा बनवताना त्याच्यामध्ये मक्याचं पीठ घालावं, याच्यामुळे बटाटवडे अगदी मस्त होतात आणि आपले भजे असतील तर भजेही अगदी कुरकुरीत असे होतात. सकाळी उठल्यानंतर स्वयंपाक करताना आपली खूप घाई होऊ नये किंवा धावपळ होऊ नये यासाठी स्वयंपाकासाठी लागणारे मसाले, चटण्या, पेस्ट, प्युरी आधीच करून ठेवा. फ्रीजमध्ये ठेवले तर आपली सकाळी घाई होत नाही, अगदी पटकन असा आपला स्वयंपाक होतो. एखाद्या पदार्थासाठी खसखस मिक्सरमध्ये बारीक वाटायची असेल तर ती आधी पंधरा मिनिटे पाण्यात भिजवत ठेवावी, याच्यामुळे खसखस व्यवस्थित वाटल्या जाते. अशाच घरगुती टिप्स पाहण्यासाठी पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.